बोटा त्याला मला बोटे बंदूक पाहिजे.
डोळे बंद कर आई, डोळे बंद कर.
गळ्यामध्ये सोन्याचा तोडा तोडा तोडा, जानू माझा घेऊन फिरतो ब्लॅक घोडा.
अब तो तेरी खे. नमस्कार मित्रांनो, मी StrongSanjog. कशा आहात तुम्ही मित्रांनो? आईचा नाश्ता बघा इकडे, नाश्ता करून झालेला आहे. नंतर आईचं काय खायचं आहे बघा. काय खाताय तू?
डायबिटीजच्या गोळ्या खाते.
हे काय चारी बाजूनी गोळ्याच गोळ्या दिसतात आई तुझ्या तर.
अरे आता नवीन आणल्यास ना, आता बघ ही डायबिटीजची गोळी आहे, ही रक्त पातळ व्हायची गोळी आहे.
अच्छा,
आणि ही ब्लड प्रेशरची आहे. हे सगळं ब्लड प्रेशरची आहे आणि हे डायबिटीजची गोळी आणि रक्त पातळ व्हायची गोळी.
मग तुझ्या लक्षात राहतात गोळ्या या?
डबा वेगळा वेगळा आहे माझा.
वा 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 वा, छान. आईच्या अशा गोळ्या चालू असतात आणि एक दिवस आई कुठे राहायला वगैरे गेली आणि गोळ्या 19-20 झाल्या, मग आईची तब्येत कायदेशीर डाऊन होऊन जाते. आता मी चाललेलो आहे बाहेर. वेदांत कुठे आहे? प्रतिभा, प्रतिभा, ओ my gets, Vedanta गेलेला आहे आतमध्ये आंघोळी करायला आणि वेदांतला घेऊन जायचं बाहेर. वेदांत बोलतो पप्पा तुम्ही आल्या, तुम्ही तयारी करताय आणि मला बाथरूममध्ये आंघोळीला पाठवतो, तुम्ही एकटे जाल. मेलो नाही, मी थांबतो तुझ्यासाठी. वेदांत आंघोळीला गेला तर वेदांतला बाहेर घेऊन जायचं आहे. बघू वेदांतची डिमांड काय आहे. काय काय वेदांतची डिमांड असते बाहेर घेऊन गेल्यावर, काय करायचं बोल?
डिमांड नाही घ्यायचा, समजून सांगायचं त्याला, बाबू हे नाही घ्यायचा, ते नाही घ्यायचा.
तो ऐकतो, तुला असं वाटतं ऐकतो तो?
हा मला तर माहिती आहे, पण आतापासून धाकात ठेव ना त्याचा, ते बोलते मी.
वा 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 वा, तो ऐकतो काय धाकात ठेवायला?
तू राहिलेलास ना धाकात?
हा, मग आताची पिढी नाही राहत ना धाकात. काय बोलते बोल.
घे बाबा, आता काय बोलणार, आता तुझा पोरगा तू घेऊ शकते बाबा. आपल्याकडे तेव्हा पैसा नव्हता तर.
हा ते तर आहे. आता तरी कुठ, आता काय धोधो उपास.
अरे तसं नाही रे, मग तेच बोलते, पोराला समजून सांगायचा, बाबू आपण आज नाही घ्यायचं, आपण नंतर घ्यायचं, तुला बोललं ना पप्पा घेऊन देतो, हा असं समजून सांगायचं, मग ते ऐकतं बाळ.
बाळ खूप हुशार आहे ना पण आई.
हा एकदम हुशार, तुझ्यापेक्षा हुशार आहे तो.
हा मग आता येईल तो धावत पळत आणि बोलेल चला पप्पा बाहेर फिरायला घेऊन जावा.
हा
आणि फिरायला घेऊन जायच्या मध्येच तो काय बोलतो ते बघा. आता वेदांची आंघोळी, ओ my cat, Vedanta आरामात आरामात बेटा, एवढ्या स्पीडमध्ये. अरे वा वा.
पप्पा माझी अंघोळी झाली.
मग आता काय करायचं बेटा?
मला इथेच मिळून जा फिरायला.
फिरायला घेऊन जायचं तुला?
हा.
ओके, मग तू काय मागणार नाही ना?
काय नाही, वेदा माझा हुशार आहे.
हुशार आहे ना तू, नाही मागणार ना? गुड बॉय आहे. मनामध्ये चालू आहे काय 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 ठेवलंय माझ्या दिमागामध्ये. हा बाहेर जायचं ना फिरायला बेटा तुला? हा चला जायचं, ओके चला.
मित्रांनो, वेदांतला बाहेर मी घेऊन आलो फिरायला. आता वेदांत काय बोलतोय ते बघा. काय आलं बेटा?
आज ना मला बंदूक पाहिजे. मग पप्पा मला नाही देणार बंदूक, मम्मी पप्पाची बोलणार नाही. पप्पा दिला ना मला, मग मी पप्पाची बोलणार.
बघितलं वेदांतचा कसे नाटके असतात. मला बोला फिरायला घेऊन चल आणि आता अर्धा रस्त्यात आला, मी गाडी साईडला थांबवली. मला बोलतो पप्पा मला काहीतरी सांगायचंय. तर बोलतो बंदूक घेऊन द्या मला, तर मी तुमच्याशी बोलणार नाही तर बोलणार नाही. तुला पोएम येते?
येते.
कोणती बोलून दाखव फटाफट.
आलू के चालू बेटा सोरे ते बेकन लट्ट लेते, मम पापा ने पैसे दिया हच लेते, मम्मी ने पैसे दिया नाच लेते, भैया ने लड्डू दिया हच लेते, लड्डू दिया Laddu लिया, फिर भैया नचे आलू.
लड्डू लड्डू do. हा, गुड बॉय. जाऊ दे, वेदांतला आता काही येत नाही तर मी वेदांतला काहीच घेऊन देणार नाही. मी आता डायरेक्ट घरी चाललोय. चला चल, घरी जायचं ना? मग तू बोलून का नाही दाखवत काय?
मैंने
बोलून दाखव फटाफट, चल
कोणत्या बी और पैसे बोल
लवकर, हरी अप. हा बोलो.
बी और पैसे विकेट मिली थी हमसे एडा हमसे कंची सबसे काशी सबसे क्लांडरा बी और पैसे एवरीवन.
Good boy. Actually मला तर काय जास्त इंग्लिश समजत नाही. आता वेदांतला येते, वेदांतच्या टीचरने खूप छान असं शिकवलेलं आहे वेदांतला, है ना बेटा, है ना? तर चला आता वेदांतला एक छोटीशी बंदूक घेऊ, है ना बेटा?
मला मी छोटे, मला छोटे नाही पाहिजे, मी बोटा चाला, मला बोटे बंदूक पाहिजे.
छोटी बंदूक घेऊ, ओके.
नाही बोटे.
सुजलचा आता कॉल आला होता. सुजल बोलतो संजय मामा कुठं आहे? मी बोललो बाहेर वेदांतला घेऊन आलोय बंदूक घ्यायला. तर सुजल बोलतो थांब मी पण येतो, मी सांगतो कशी बंदूक घ्यायची. वेदांत, सुजल भाई येतोय ना आता बंदूक घ्यायला तुला?
हा.
ओके, तर सुजलचा आता वेट करतोय, सुजल येईल थोड्या वेळामध्ये. मित्रांनो फायनली सुजल आलेला आहे आणि आरूला पण घेऊन आला. आरू कुठे चालले तू?
मी
विरारच्या आईकडे, म्हणजे आपल्या घरी चालले. आणि वेदांत पण आता घरी जाणार आणि मी वेदांतला बंदूक घेऊन येणार. सरप्राईज चालेल तुला? बोल लवकर.
नाही, मी पण येणार.
अरे मग आरू दीदीवर खेळ ना तोपर्यंत तू.
नाही, मी येणार.
तू येणार? मग आरू दीदी तुला काय पाहिजे?
मला
हा?
काय
बोल लवकर, काय पाहिजे?
तुला जे आवडतं ते दे.
अच्छा, मला जे आवडतं ते.
पप्पा, पण ते बॉयज लोकांचं नको.
हा, म्हणून बोललो तुला काय पाहिजे सांग. एक काम कर सुजल, या दोघांना तिथे घेऊन चल, ते पाहिजे ते दे यांना. काय ओके बेटा, चालेल ना? हा, आणि जर तू, हा बोल.
मला गन पाहिजे.
आणि तुला?
मला मेकअप सेट पाहिजे.
मेकअप सेट, वा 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 बेटांनो, चांगलीच माझी झिरवली रे तुम्ही लोकांनी. आता हे लोक चाललेत, काय घेऊन येणार आहे काय माहिती. ए बेटा, हा जा घेऊन जा, घेऊन जा सुजल त्यांना.
पप्पाकडे बघ.
मी त्याच्यासाठी नाही जात आतमध्ये, कारण की हा वेदांत आहे ना, हे घे ते घे, हे नको ते नको म्हणून सुजलला पाठवलं. आता सुजल डायरेक्ट बंदूक घेईल, त्या आरूला काय घेईल, त्याच्यावरून पण यांची मारामारी होणार. आता त्या आरूला काय घेतला तर वेदांची मारामारी चालू. बघू आता काय करतात. आणि घरी गेलं आई मला बडबडणार.
हॅपी नाही असेल हा. अरे आबा घडी इथे आलाय तो इथला.
तर मित्रांनो फायनली यांना खेळणी घेतलेले. दाखव जरा आरू तुझी खेळणी.
माझी ही Makeup set.
हा कुठला सेटअप आहे तुझा? Makeup set, वा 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 वा, अति सुंदर. आणि वेदांत तू काय घेतलं दाखव बेटा. गन घेतले वेदांनी येल्लो कलरची. ए मॅचिंग मॅचिंग आहे बेटा टी शर्ट तुझा बघ. हॅपी ना बेटा?
हा.
चला घरी जायचं आता. ओके चला जाऊया घरी.
मला पप्पाने हे गन घेतली आणि ना माहिती आणि मला संजोग मामाने
इथे
नाही मी बोलणार.
हा मेकअप सेट घेतला.
एक मिनिट, आता वेदांतला बोलू दे. हा ओके, हा चला.
माहिती पप्पाने मला बंदूक घेतली आणि आलो दीदीला मेकअप सेट घेतली.
वा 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 वा, गुड गुड. हा यांना मी घरी सोडतोय. तुला बंदूक घेऊन दिली ना पप्पानी, कशी वाटली गन?
चांगली, पण माहिती हे फंक बघा.
अरे बापले, कोणी मारली तिथे ती? कशी मारली? बघू लागते का आईला मार
करून दाखव.
नाही लागलेला हिला इथं.
मग
लागलेला? मग मम्मीला मारून दाखव. चल आता
नाही.
नाही.
मम्मी
बच्चे,
मम्मी हा मग
मम्मी मग कलर.
मग
मला नाही, मला नाही, मला नाही, प्लीज बाबाला मारून दाखव चल.
बाबाला.
वेदांत, मम्मीला का नाही मारत?
मम्मी मला प्यार करते म्हणून.
हा, मम्मी तुला प्यार करते आणि आम्ही ना प्यार नाही करत तुला.
आम्ही काय करतोय?
वा बेटा वा. ए आई तो मारेल.
अरे वा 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 वा.
आई डोळे बंद कर, आई डोळे बंद कर, तुला मारेल तो. डोळे बंद कर आई, डोळे बंद कर.
ए बघ, उठली ना बघ.
ए वेदांत
असं नाही करायचं बापू.
नाटक करते.
नाटक कर.
नाटक करतोस काय? मला वाटलं काय मारशील बिरशील पटकन.
नाटक करता करता घसलास तर मग
आता मामा
ए
हा, दे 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 बघ.
आई घाबरत नाही रे.
अरे, मला लागल इकडे.
मारायचं छातीवर मार. ए डोळ्यात तो तेरी खैर नहीं बेटा,
आता उभा राहा. नाही घाबरत.
अब तो तेरी चल थांब, पप्पाला मारू दे.
रडला आता रडला.
सॉरी बोल, सॉरी बोल वेदांत.
सॉरी बोल पप्पाला आता.
कमरेला हात, कमरेला हात.
सरळ सरळ.
सरळ. हा.
मारला वेदांतला, रे वेदांतला मारला, वेदांतला मारला.
मित्रांनो, तुमचा भाव एकदम कडकमध्ये शेविंग बिविंग करून आलेला आहे आणि प्रतिभा बोलते मला की चला मला बाहेर फिरायला घेऊन जाऊ. 2 वाजलेत, 3 वाजता माझं काम आहे जरा आपल्या विरारमध्येच. त्यानंतर 4 वाजता AGM आहे, सोसायटीची AGM meeting आहे आणि परत 6 वाजता मला जायचं आहे बोरिवलीला. तर हाच पूर्ण शेड्यूल बिझी आहे, तरीसुद्धा आता 2 वाजलेत, तर प्रतिभाला 2 ते 3 1 तास थोडं बाहेर फिरून आणतो. काय बोलते प्रतिभा?
बरोबर.
ती बोलते मला कंटाळा आलाय घरात बसून. बोल.
कंटाळा आलाय म्हणजे आता जरा गणपती झाल्यापासून आपण आता कुठे बाहेर गेलो आणि जरा कंटाळा आला.
हा ते तर आहेच, रोज संध्याकाळचा आम्ही राऊंड मारतो तरी पण कुठे बाहेर गेलो आहे ना.
रावण मारण्यात वेगळी मजा आहे, समजलं नाही? रावण काय येतील ते मारते झाला रावण.
चला आता थोडा लॉंग ड्राईव्ह मारायला चाललोय प्रतिभा बरोबर. वातावरण कसं आहे इथे? हा आहे की नाही छान एकदम वातावरण.
मस्त वाटतं, मस्त वाटतं म्हणून तर, मस्त वाटतं म्हणून तर तुम्हाला बोलले चला आपण जाऊया जरा फिरायला.
वा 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 वा. तर मित्रांनो प्रतिभाला इथे घेऊन आलो. प्रतिभा जरा ह्या साईडला आहे बेटा, ह्या साईडला आहे. हा सगळ्या गोष्टी प्रतिभाला सांगायला लागतात.
हाईट कम फाईट,
इकडे उभी राहिलं तर तिकडे उभी राहिलं.
हाईट कम फाईट जादा.
हाईट कम फाईट यायला झाले प्रतिभाची. आणि समोरचा व्ह्यू तुम्ही बघाल तर तुम्हाला खूप मजा येईल. हा फर्स्ट व्ह्यू आहे, सेकंड व्ह्यू पण तुम्हाला मी घेऊन जाणार आहे. कसा आहे प्रतिभा हा लोकेशन?
मस्त. आता सध्या पाणी नाही जास्त, जेव्हा भरती येते ना तेव्हा बघा अजून मस्त.
आता तुम्हाला मी दुसऱ्या लोकेशनवरती घेऊन जातो, चला. ज्याच्या गळ्यामध्ये सोन्याचं
सोन्याचा तोडा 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 जानू घेऊन फिरतो ब्लॅक घोडा.
घोडा बघितला प्रतिभा, असं आहे.
घोडा घोडा म्हणजे असं बोलतात त्याच्यामध्ये.
हा चल,
ज्याच्या गळ्यामध्ये सोन्याचा तोडा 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 जानू माझा घेऊन फिरतो ब्लॅक घोडा.
ऐकलं, तोडा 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 झालाय सगळं आता. आणि ब्लॅक घोडा कसा प्रतिभा? ब्लॅक घोडा कसा?
अरे असंच ना बेटा, चल ना.
मला वाटलं असं करशील टकडाक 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 टकडाक.
काय घोडा आहे का, घोडा आहे का?
तर मित्रांनो थोडा पुढे जात होतो तर राईट साईडला बघितला तर एकदम कायदेशीर खूप छान असा व्ह्यू दिसतोय. आता मला कॅमेरामधून तुम्हाला दिसेल का नाही माहीत नाही, पण माझ्या डोळ्यांनी मला कायदेशीर एकदम व्ह्यू दिसतोय. मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो झूमिंग करून, बघा तुम्हाला दिसतोय का. हे बघा, आता इथून तर तुम्हाला दिसत नाही, मी झूम करून दाखवतो तुम्हाला, पर्वतासारखा एकदम. हे बघा खूप छान असं लोकेशन, वाव वंडरफुल.
असं वाटतं गावाला आलोय आपण.
मस्त ना एकदम.
हा.
तर मला असं वाटतं पुढच्या 10 वर्षानंतर किंवा 20 वर्षानंतर हे असे लोकेशन दिसणं किंवा असे व्ह्यू दिसणं मुश्किल आहे. म्हणून ह्या व्हिडिओ मी कैद करून ठेवलेला आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. इथे आम्ही आलो आहोत दुसऱ्या लोकेशनवरती, म्हणजे त्याच्याच पुढे आलो आहोत. आणि इथे प्रतिभाने एक रील शूट केलेली आहे. ते तुम्ही रील्समध्ये बघा किंवा शॉर्ट्स व्हिडिओमध्ये बघा किंवा फेसबुकला बघा, तुम्हाला रील्स बघायला मिळेल. आणि इथे मी तुम्हाला आता हा दुसरा सेकंड लोकेशन दाखवतो.
आईस्क्रीम खाऊन काश्मीर जाऊन, तो गाणं पाठ करायचंय.
तर मित्रांनो, फायनली प्रतिभाला फिरून आमच्या सोसायटीमध्ये AGM meeting होती, मीटिंग अटेंड केली आणि मला 6 वाजता जायचं होतं बोरिवलीला. जायला मिळालं नाही कारण की मीटिंगला खूप उशीर झाला. जस्ट घरी आलो, आता जेवतोय आणि बोरिवलीला तुमचा भाऊ उद्या जाणार आहे. तर चला मित्रांनो, घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.